सराटी येथे वडिलांनी पैसे न दिल्याने मुलाने जाळले वडिलांचे घर. यवतमाळ येथील अग्निशामक दलाने विझवली आग. राळेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील घटना. राळेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सराटी येथील सदानंद टेकाम हे महाराष्ट्र राज्य परिवहन विभागात चालक असून त्यांचाच मुलगा आरोपी ज्ञानदीप सदानंद टेकाम वय एकोणीस वर्ष राहणार सराटी. सदानंद टेकाम यांची पत्नी ही सराटी या ठिकाणी जनरल स्टोअर्स चालवत होती. आरोपी मुलगा ज्ञानदीप हा खर्चासाठी वडिलांना पैशाची मागणी करीत होता. वडिलांनी पैसे न दिल्याने दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घराला आग लावून घर जाळले. सदर घटनेची माहिती राळेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सीताराम मेहत्रे यांना मिळताच तातडीने पोलीस निरीक्षक हे सराटी बीट जमादार सुभाष काळे व सहकारी यांना सोबत घटनास्थळी पोहोचून आग विझवण्यासाठी यवतमाळ येथील अग्निशामक दलाला पाचारण केले. तातडीने अग्निशामक वाहन घटनास्थळी पोहोचून त्यांनी शर्थीने आग विझवण्यात आली, परंतु तोपर्यंत आगीने रौद्ररूप धारण करून घर संपूर्णतः खाक झाले होते. सदर आग लावण्यात आल्याचे निदर्शनास येताच आरोपी ज्ञानदीप सदानंद टेकाम वय एकोणीस वर्ष याला अटक करून भारतीय न्याय संहितेचे कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.